नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांनी पेमेंट करूनही सोलर इन्स्टॉलेशन नाही तर सोलर योजनेत नेमकं चाललंय काय याच संदर्भात एक महत्त्वपूर्ण अपडेट आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. त्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो मित्रांनो शेतकऱ्यांना राज्य शासनाच्या माध्यमातून मागेल त्याला सौर पंप योजनेच्या अंतर्गत सोलर पंप दिले जात आहेत. गेल्या अनेक दिवसापासून ही योजना कार्यान्वित असून अनेक शेतकरी देखील यात सहभागी आहेत. मात्र गेल्या काही दिवसापासून ही योजना बिकट अवस्थेत असल्याचं चित्र समोर येत आहे. मित्र, राज्य शासनाच्या माध्यमातून सुरू असलेली ही योजना आहे. या माध्यमातून शेतकऱ्यांना सोलर पंप वितरित करण्यात येतात. यासाठी राज्यातील बहुतांश शेतकऱ्यांनी या सहभाग घेतला, सोलर पंपसाठी अर्जसुद्धा केला. शिवाय अनेक शेतकऱ्यांनी या माध्यमातून पेमेंटही केलेलं आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना सोलर पंप दिले जात नव्हते. ज्या शेतकऱ्यांनी वेंडर सिलेक्शन केले आहेत त्यांचे सोलर पंप वेंडरच्या माध्यमातून लावले जात नव्हते. सोलर पंप लावत असताना वेंडरच्या माध्यमातून पैशांची मागणी केली जात होती. त्यांचे सोलर पंप लागले आहेत, त्यांचे सोलर पंप नादुरुस्त आहेत. अशा अनेक बाबींमुळे शेतकऱ्यांच्या माध्यमातून या योजनेवर मोठ्या प्रमाणावर रोष व्यक्त होत आहे. मित्रांनो, जवळपास दहा ते साडेदहा लाख पंप हे शेतकऱ्यांना देण्याचा उद्दिष्ट घेण्यात आलेला होतं. त्यामुळे अनेक शेतकरी शुल्क भरून पंपाच्या प्रतीक्षेत होते. शिवाय पीएम कुसुमचे अंतर्गत जे अर्ज भरले होते त्या अर्जांना पूर्वी पेमेंटचे ऑप्शन देण्यात आलेले नव्हते, परंतु नंतर त्यांना पेमेंटचा पर्याय देऊन पुढच्या प्रक्रियेत सहभागी होण्यासाठी सांगितलं जात होतं. या योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांना पात्र करण्यात येत होतं. मित्रांनो, दरम्यान या योजनेच्या माध्यमातून शेतकरी शुल्क भरणा करत आहेत, मात्र सोलर इन्स्टॉलेशनसाठी प्रतीक्षा करावी लागत असल्याचे चित्र समोर येत आहेत. अनेकदा जूनमध्ये इन्स्टॉलमेंटच्या प्रक्रिया पार पाडल्या जातात, कारण पुढील तीनही महिन्यात पावसाचे आणि शेतीच्या कामाचे असल्याने या काळात व्यवस्थितरित्या सोलर इन्स्टॉलेशन होत नसल्याने शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. त्यामुळे लवकरात लवकर या योजनेची पुढील प्रक्रिया राबवण्यात यावी अशी मागणी देखील शेतकऱ्यांकडून केली जात आहे. मित्रांनो, प्रक्रिया सुरू सुरू होण्याची जी शक्यता आहे तर ती कुठे कोणत्या तारखेपर्यंत नवीन आता सोलर इन्स्टॉलेशनची प्रक्रिया सुरू होऊ शकते? तर दरम्यान तेवीस मे दोन हजार पंचवीस पासून या योजनेच्या अंमल अंमलबजावणीचा पुढचा टप्पा आता सुरू करण्यात आलेला आहे. मित्रांनो, यातील इन्स्टॉलेशनची जी कामे ती आता पावसामुळे होणार नसली तरी या योजनेच्या अंतर्गत वेंडर सिलेक्शन असली असलेल पुढची प्रक्रिया असतील त्या करण्यासाठी शेतकऱ्यांना आता आवाहन करण्यात येत आहे. शेतकऱ्यांनी अर्ज केले होते अशा शेतकऱ्यांना टप्प्याटप्प्याने पात्र करून पेमेंटसाठी सांगितलं जात होतं. त्या शेतकऱ्यांना प्राधान्य पुढील प्रक्रियेसाठी पाठवण्यात येण्याची शक्यता आहे. मित्रांनो, तर ही महत्त्वपूर्ण अपडेट मागेल त्याला सौर पंप योजनेदरम्यान आलेली आहे. मित्रांनो मित्रांनो काही दिवसापासून मागेल त्याला सौर पंप योजनेची जी प्रक्रिया आहे तर ती रखडलेली आहे. मित्रांनो, अनेक शेतकऱ्यांनी पेमेंट सुद्धा केलेलं आहे, परंतु त्यांना अजूनही सोलर पंपसाठी थांबावं लागत आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आता जून महिना म्हणजे मान्सून सुरू होऊन जाईल, त्यानंतर शेतीची कामे सुरू होतील आणि ज्या शेतकऱ्यांचे शेती हे मधोमध आहे तर अशा शेतकऱ्यांना सोलर पंप तिथं नेऊन घेण्या जाण्यासाठी खूप प्रॉब्लेम किंवा अडथळा येऊ शकतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी राज्य सरकारला रिक्वेस्ट केलेली की या तीन महिन्यांच्या आत हे जे सोलर पंपचं काम आहे तर ते आपटण्यात यावे, जेणेकरून जूनच्या पहिले सर्व सोलर इन्स्टॉलेशनचे कामे हे पूर्ण होतील मित्रांनो. तर ज्या शेतकऱ्यांनी पेमेंट केलेले आहे तर त्यांचे सोलर पंप हे लवकरच बसतील मित्रांनो. ही महत्त्वपूर्ण अपडेट समोर आलेली आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत नक्कीच फॉरवर्ड करा, शेअर करा, तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपलं चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओवर तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो.